नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ संगीतकाराचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळं संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. सातशेहून अधिक लोकप्रिय गाणी गायलेले आणि संगीतकार अभिजीत मजुमदार यांचं दुःखद निधन झालं आहे. अवघ्या चोपन्नाव्या वर्षी गायकाचं निधन झालं आहे. काही महिन्यांपासून ते रुग्णालयात दाखल होते. बरे झाल्यानंतर घरी परतल्यानंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यांचं निधन झालं. गायकाच्या मृत्यूच्या बातमीने संपूर्ण चित्रपटसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. यकृतासंबंधित आजाराने ते त्रस्त होते. त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र तेव्हा त्यांची प्रकृती सुधारली नाही. तेव्हा त्यांना भुवनेश्वर येथील एम्समध्ये दाखल करण्यात आले. त्यांना आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले आणि ते कोमात गेल्याने गंभीर स्थितीत होते. गेल्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची प्रकृती थोडी सुधारली आणि ते घरी परतले. त्यानंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. काल सकाळी अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना ताबडतोब एम्स भुवनेश्वर रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांच्या सर्वोत्तम प्रयत्नांनंतरही त्यांचे प्राण वाचू शकले नाही. अभिजीत मजुमदार जवळपास चार महिने कोमात होते. मात्र आता त्यांनी कायमचा या जगाचा निरोप घेतला आहे. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे अभिजीत यांना भावपूर्ण श्रद्धांजली.